नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण राजगोपालचारी या उद्यानात आलेलो आहोत आणि या ठिकाणी सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे. आज सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस आहे आणि आज इथं ज्येष्ठ नागरिक राजगोपालचारी उद्याना मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या जे समस्या आहेत की ते दररोज या ठिकाणी येऊन आपली करमणूक करत असतात, बसतात, चर्चा करतात. असे हे ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत की नेमकं सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, आज आपण या ठिकाणी काय करणार आहेत, काय मागणी आहे आपली, या गोपालचार्य उद्यानामध्ये कोणती व्यवस्था अशी केली पाहिजे की जी आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं बसू शकताल, एक करमणूक होईल, या ठिकाणी शौचालय आणि बाथरूमचे व्यवस्था करण्यात यावी असंही ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी सांगण्यात येत आहेत. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. आज या ऐसा बैठ के इतना जाना बोलो.
नमस्कार, मी अरुण अष्टूरकर, ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळ, राजगोपालाचारी बाग, परभणी.
हम्म हम्म हा
तसे तर ज्येष्ठ नागरिकाच्या बऱ्याच समस्या आहेत.
बर
एक तर इथं एक वाचनालय व्हावं, जिथं आता लवकर येणारे जे आहेत ज्येष्ठ नागरिक ते पुस्तकं किंवा मग आपले पेपर्स, दोन चार पेपर ठेवले म्हणजे ते वाचू शकतील.
बर बर.
त्यानंतर
सध्या आपल्या परभणी शहरामध्ये ग्रंथ महोत्सव चालू आहे आणि त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं ग्रंथ आपल्याला जे महाग्रंथ आहेत ते सुद्धा कमी दर्जात पुस्तके मिळत आहेत.
हो
आपण बाजूलाच इथं ग्रंथाचं लावलेलं आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन भेट देऊ शकता आणि पुस्तकं वगैरे आपण कमी किमतीमध्ये घेऊ शकता.
आहे आहे हो.
याबद्दल काय बोलाल आपण?
नाही, चांगली आहे ना ती योजना, चांगली आहे.
हा
ग्रंथ घेऊ शकता, रामायण महाभारतासारखे हे सुद्धा घेऊ शकता, असं आहे.
बर, उठ खडर. आपल्यासोबत हे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि हे दाखवा इकडं असं, हे आपल्यासोबत सगळे बसलेले आहेत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांनी आपल्या समस्या सांगलेल्या आहेत. या ठिकाणी वाचण्यासाठी त्यांना पुस्तकं वगैरे हे सुद्धा पेपर सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजे अशीही त्यांची मागणी आहे. आणि शौचालयासाठी आणि बाथरूमसाठी जी व्यवस्था आहे ती अति महत्त्वाची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी माध्यमाशी बोलताना सांगितलेली आहे.
मनोरंजनासाठी इथं कारंजा आहे ते केले होते, त्याचं उद्घाटन होतानाच ते बंद पडलं, पण त्यानंतर ते सुरुवातच झाली नाही.
हा बर
ते सुरुवात व्हावं, लोकांना मनोरंजन तर होईल. पाण्याचं तर आहेच, पण पिण्यासाठी पाणी नाही. इथं जवळ टँक आहे पण त्याची व्यवस्था हो-, होत नाही. इथं सर्व सोय आहे पण पाणी सोडत नाही.
प्रेक्षकांना म्हणजे येणाऱ्या वयस्कर लोकांना पिण्यासाठी बाहेर जावं लागतं.
धन्यवाद, धन्यवाद. हा, आपण काय सांगाल? इधर आओ नजीक.
मी रमेश रमेश विश्वनाथ लोखंडे, ज्येष्ठ नागरिक.
हा हा इकडं.
आता सुविधा सांगितल्या, त्याच्यामध्ये म्युझिक फाउंटन जे आहे पाण्याचं त्याचे आणि त्याच्यावर संगीत पाहिजे.
हा बरं,
मनोरंजनाकरता संगीतासहित म्युझिक फाउंटनची अत्यंत आवश्यकता आहे. बाकी लॉन वगैरे आहे, तरी लॉन डेव्हलप करायला पाहिजे. याच्यात ते चांगल्या क्वालिटीचे लॉन अजून चांगली डेव्हलप केले तर उत्तम होईल.
लॉन सुद्धा चांगल्या क्वालिटीची मिळाली पाहिजे असंही माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. आपल्यासोबत दुसरे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे बघूया आपण. दोन शब्द सांगा ना.
हा, तेच आहे. आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे वाचनालय आणि हे कारंजाचा एक प्रॉब्लेम ते एक सांगितलं. आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे कसं आहे, लघवीला जाण्यासाठी फार त्रास होतो बरं का ज्येष्ठ नागरिकाला.
हा,
लघवी हे फार महत्त्वाचं आहे. मध्ये मध्ये तीन चार तरी कमीत कमी ते असं अं, मुतारे वगैरे असं पाहिजे समजा, अं, चारी कोपऱ्याला चार, हां असं.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्यासोबत अजून काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काय सांगतात बघूया आपण. त्यांची काय मागणी आहे जे गार्डन मध्ये येतात. हा,
हा, आता काय ट्रॅक वगैरे तर झाला आहे. आता मेन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आता हे अम, कोणते ते काय म्हणतात त्याला, स्वच्छतेच्या त्या याच्याबद्दल अं, सांगितलेलंच आहे ना आम्ही. बाकी दुसऱ्या बाथरूमची समस्या आणि.
बाथरूम संडास संडास मेन म्हणजे बाथरूमची समस्याच या ज्येष्ठ नागरिकांना अति आवश्यक आहे. आणि या ठिकाणी दुसरे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ते त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकून घेणार आहोत. हा
मी डॉक्टर दत्तात्रय गणपतराव चौधरी, सदस्य, गार्डनचा, राजगोपालचारी गार्डन.
हा गोपालचार्य, काय आपली काय मागणी आहे?
टॉयलेटचीच व्यवस्था पाहिजे. बाकीचं आता गा कारंजे तर बंदच आहेत, ते झाले तर चांगलीच गोष्ट आहे. आणि काही खेळाचे साहित्य काही तुटलेले ते दुरुस्त व्हावं.
खेळाचे साहित्य सुद्धा तुटलेले ते सुद्धा दुरुस्त झाले पाहिजे अशीही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत एक अजून ज्येष्ठ नागरिक आहेत, ते सुद्धा रा, या राजगोपालचारी मित्र मंडळाचे सदस्य आहेत, काय सांगतात बघूया.
काही नाही, तेच सगळ्यांना सांगितलं त्याप्रमाणे सगळ्यांची व्यवस्था व्हायला पाहिजे आणि काहीतरी करमणुकीची साधनं पाहिजे.
धन्यवाद. आपण या राजगोपालचारी उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिक अनेक दिवसापासून या ठिकाणी बैठक करत असतात, आपली करमणूक करत असतात. रिटायर झाल्यानंतर त्यांना हीच एक करमणुकीचं साधन आहे. ते मित्र सगळे मिळून या ठिकाणी येऊन या ठिकाणी गप्पा गोष्टी करतात आणि माध्यमाशी सुद्धा त्यांनी काही खंत व्यक्त केलेली आहे. जे महानगरपालिकेचं राजगोपालचारी उद्यान आहे ते अतिशय सुंदर असं आहे असं सांगतात, परंतु या ठिकाणी खेळणी तुटलेल्या आहेत, या ठिकाणी व्यवस्थित पाण्याची सोय नाही, जे कारंजे केलेले ते सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित चालत नाहीत, शौचालय नाही, लघुशंका करण्यासाठी या ठिकाणी काही सोय नाही असंही माध्यमाशी बोल सांग सांगितलेलं आहे. Parbhani news cameraman Yunus Kachhi Bogani, reporter Dilip Bankar, Parbhani.